अरे हळू उतर, पडशील.
अगं नाही ग माझी जानू, अगं तुझ्या प्रेमात पडलोय, आता कुठं कसं पडणार मी?
माहित आहे मी तुझी किती वेळची वाट बघत आहे, किती वेळ लागला तुम्हाला येण्यासाठी. आणि हो, तुम्ही तर कारमध्ये येणार होते, तुम्ही कार कार घेऊन गेले होते ना, मग ती कार कुठे आहे आता?
अगं ते काय झालं ना की त्यांना सगळ्यांना सांगून आलो ना की बाहेर देशात जाणार आहे म्हणून, मग कसं इकडं लॉक असणार ना घराला, त्यामुळे मग त्यांना सांगितलं की तुमच्याकडेच कार असू द्या, त्यांना पण डाऊट यायला नको ना, म्हणूनच तिकडं ठेवली बघ. आपल्याला इकडं कशाची कमी ना.
पण मग आपण फिरायचं कशामध्ये? मला तर कार आवडते ना, तुम्ही लॉंग ड्राईव्हला पण घेऊन जाणार होते, आपण बाहेर इकडे तिकडे फिरायला जाणार होतो ना. मला ना बसचा प्रवास नाही सहन होत ना, आणि टॅक्सीमध्ये पण मला वास येतो, आवडतच नाही कशामध्ये बसण्यासाठी. मग आता घरची कार असली असती आपल्या दोघांची तर मस्त आपण इकडे तिकडे बाहेर फिरायला गेलो असतो ना. आता कशात बसायचं आपण? हा
अरे तू कशाला काळजी करते, माझ्या मित्राची, माझ्या जिगरी मित्राची कार आहे ना, ती आपलीच कार आहे असं समजा. तू काही टेन्शन घेऊ नको, तुला थोडीच मी बसमध्ये आणि टॅक्सीमध्ये प्रवास करवणार आहे. आपण मूवीला पण जायचं, तुला बाहेर पण घेऊन जाणार आहे ना हॉटेलमध्ये जेवण्यासाठी, तरी सुद्धा तुला मी फक्त कारमध्येच घेऊन जाणार, त्याची नको तू काळजी करू. एवढं कशाला टेन्शन घेते ग माझी राणी तू? हम्म.
बरं ठीक आहे, पण मला सांगा तुम्ही माझ्यासाठी तिकडनं काय आणलं?
अगं तिकडे कुठे काय भेटतं? अगं हे सिटीला भेटतं, तुला काय पाहिजे ते सांग, तुझी फरमाईश मी पूर्ण करणार, तू फक्त सांगत जा ना, कशाला एवढं टेन्शन घेते ग?
नाही हो, असं काही नाही, पण मला असं वाटलं की तुम्ही तिकडनं काहीतरी आणलं असणार ना माझ्यासाठी, स्पेशल काहीतरी असेल ना त्या साईडचं, म्हणून म्हटलं की तुम्ही माझ्यासाठी काहीतरी आणलं असणार. मी तेच वाट बघत होते की माझा जानू माझ्यासाठी काय घेऊन येईल. बघा ना आता तुम्ही काही आणलं नाही तर आज मला शॉपिंग करायची. हां
हो हो, तुला काय पाहिजे ते सांग, आपण आज रात्री मार्केटला जाऊ, तिकडे तुला जे आवडतं तू ते घे.
मला मार्केटचं काही आवडत नाही, आपण मॉलला जाऊत ना, मॉलला छान असतात ना सगळं काही, ब्रँडेड असतं तिकडचं, मग तिकडे जाऊ आणि तिकडचंच घेऊ ना, आणि येताना खाऊन पण येऊ तिकडनं, नाही का?
ओके ठीक आहे माझी जानू, तुला जसं योग्य वाटते तसंच कर, आपण जाऊ मॉलला तर मॉलला. अगं थांबा गप्पा, शेवंताचा फोन आलाय, थांबा एक मिनिट, तिला बोलून घेतो, तिला सांगतो पोहोचलो म्हणून.
हम्म.
हॅलो, हा शेवंता, मी जस्ट आताच पोहोचलो ग, थोडं लेट झालं मला येण्यासाठी, आताच जस्ट गाडी आली बघ, आताच उतरलो आणि तुला फोन हातात घेतला तुला फोन करण्यासाठी की तुझाच फोन आला. बघ ना किती हे ना की म्हणजे मला तुझी आठवण आली तुला फोन करण्यासाठी आणि तेवढ्यातच तुझा फोन आला नाही का?
हम्म नाटक करू नका जास्त. उतरले असाल तेव्हाच काहीतरी खाऊन पिऊन बराबर आपलं पोट भरला असेल आणि तुम्हाला काहाची आठवण येते माझी आणि सांगायले तोंडवरी करून की फोन करणारच होतो म्हणून तुझी आठवण आली. लय नाटक करत जाऊ नका. किती वेळचे पोहोचले असणार तुम्ही मला का माहित नाही की काय घरापासून किती अंतरावर आहे ते. करायचा ना तेव्हाच कॉल पोहोचला म्हणून, तेवढे समजत नाही की काय तुम्हाला? घरातले मला सांगू लागले की फोन तरी करून बघ, माय जावई बापूचा फोन आला नाही. यायला बरी तुमची हे पडली, पण तुम्हाला काय घेणं देणं नाही ना कोणाचं. एखादा कॉल केला असता तर काय जीव गेला असता काय तुमचा?
इच्छा आईच्या गावात हिच्या नुसती बोंबलत राहते.
काय म्हणायले, जरा मोठ्यानं बोला की, बडबडू नका नुसतं, ऐकायला येतंय मला, जरा मोठ्यानं बोला.
अगं मी कुठं काय म्हणलो शेवंता, कशाला राग करते? अगं खरंच आत्ताच पोहोचलो ग, जास्त वेळ झाला नाही मला. उतरलो, गाडी थोडीशी लेट झाली येण्यासाठी, बाकी असं काही विचार करू नको. अजून काही खाल्लं पिल्लं नाही, आता जातो थोडंसं काहीतरी खातो आणि रात्रीचा थोडासा आराम करतो. मग कर उद्या तुला आठवण आली तर फोन, नाही तर तू तुझं काम कर, घरातलं जे काम आहे तुझं, नाही का?
तुम्हाला सांगायची काही गरज नाही, करते मी माझं काय करायचं काय नाही ते. उगा जास्त नाटक करू नका, लय मला सांगून जाणारे, लय समजदार तुम्ही तर. स्वतःच काही नाही दुसऱ्याचं सांगत राहायचं काही ना काहीतरी. आपलं आपलं बघा काय बघायचं ते, जरा पैसा कमवा काहीतरी, कुठून तरी पैसा कमवायची जराशी तुमची तुम्हाला ठेवा जराशी जाण बिन. काही नाही म्या माय बापाच्या जीवावर जगायले, दुसरं काही येते का तुम्हाला?
बरं जाऊ दे, जास्त राग करू नको. अं, मला उशीर होतोय, मी जातो घरी आता, खूप ऊन लागायले ग, मी लवकर जातो आता घरी, थोडासा आराम करतो. तू काही काळजी करू नको माझी.
पिसाळ कुत्र चावलंय की काय मला तुमची काळजी करायला? सांगायले शांत मनानं मोठ्या याच्यानं की काळजी करू नको माझी. जा, मला काय घेणं देणं नाही तुमचं. माझ्या माईला कॉल करत जा एखादा, तिला वाटतंय जावई बापू कुठं हत काय हत.
बरं बरं ठीक आहे, करतो मामीला कॉल करतो आणि मामाला बी कॉल करतो. तू करू नको तेवढी काळजी. ठेवतो मग मी आता शेवंता, बाय बाय.
काय झालं, लय रागात दिसायले तुम्ही?
अगं कोण्या नक्षत्रात मोह लग्न लावून दिलं होतं की त्या बाईसोबत. अरे डोक्याला लय टेन्शन आहे त्या बाईचं. एक नंबरची थर्ड क्लास बाई आहे ती, बायको म्हणून तर जराशी शोभत नाही. उग माझ्या जीवाला वळंबा झालाय त्या बाईचा. आता जोपर्यंत तिचा ते पैसा हडपत नाही ना तोपर्यंत तिला असंच प्रेमानं बोलावं लागणार आहे, नाही तर डोक्याचं असं दही करते ना आणि असं बोलत राहते ना जसं का तिच्या बापाचंच खायलो काय की. उगा मला दाखवत राहते, मग इज्जत काढत राहते, कुठं गेलं काय नाही गेलं. मयापाशी का प्रॉपर्टी कमी आहे की काय? पण आता तिला बुडवायचं म्हणजे बुडवायचंच.
बरं जाऊ द्या, एवढं टेन्शन घेऊ नका, आपण रात्री भेटू तर जाऊ द्या. अं, आपण काय करू, संध्याकाळी मॉलला जायचंय ना, तर मग मी त्या सर्कलला येते, तुम्ही या, मी तुम्हाला फोन करते एखादा, तुम्ही या मग हा तिकडे. आता तोपर्यंत तुम्ही जाऊन आराम करा, ठीक आहे? चला मग मी जाते, हां बाय. हां
जाऊ दे, असं पण माझं खूप डोकं दुखायला लागले. तुला कॉल करतो, मी जातो आता आराम करायला. तू जा कर आराम वगैरे कर, जास्त उन्हात उभी राहू नको, काळी पडशील.
ठीक आहे, मग मी जाते, तुम्ही अ, करा मग मला कॉल, नाहीतर मग मी करते तुम्हाला कॉल.
हो हो जा मग जा.
काय ग बाई शेवंता, जावई बापूला कॉल केला होता की नाही? पोहोचले की नाही ते व्यवस्थित? विचारलं की नाही ग तू?
हो ग आई, विचारलं. आता जस्ट थोड्या वेळापूर्वीच बाहेर गेले होते, विचारलं त्यांना, पोहोचलो म्हणले, आताच पोहोचलो म्हणले, आता करतो म्हणले जाऊन आराम, रात्री लावतील ते कॉल मला.
अगं रात्री कसं काय, ते तर संध्याकाळी पाच सहा वाजता निघणार होतं की बाहेर देशात त्यांची फ्लॅट आहे म्हणली की तू, आणि मग आता रात्री फोन कसे करतील?
अगं तसं नाही ग, मी माझं म्हणणं आहे की म्हणजे निघायच्या आधी एकदा कॉल करतो म्हणले, आणि मग आता त्याला आठवण नसेल ना रात्री म्हणा म्हणण्यापेक्षा ते म्हणजे तिथं पोहोचल्यावर कॉल करतील नाही का, असं त्यांचं म्हणणं असेल ग आई. माझं पण चुकलं तुला सांगताना.
बरं बरं असं आहे का? मी तेच तर म्हटलं, विमानामध्ये रेंजच नसते ना ग, ते फोन बंद करून ठेवायला सांगतात ना. मग मला वाटलं की माय ते रात्री कशी कॉल करणार म्हणून विचारलं बघ तुला.
नाही नाही, विमानात तर रेंज नसते ते मला बी माहित आहे ना. ते म्हणू लागले ना की म्हणजे वरच्या टाय वरच्या साईडला असं ते रेंज वगैरे नसते, तर मग ते विमानात फोन बंद करून ठेवायला सांगतात. ते मी सांगताना तुला जरा असं चुकीचं सांगितलं बघ, असं काही नाही. बरं ठीक आहे मग चला आता रात्र पण होत आहे, आता आपण काय करू ता संध्याकाळचं स्वयंपाकाचं जेवणाचं बघू ता. आता वहिनी तर बाजूला बसली, पण आता काय माहित किती वेळानं उठते काय नाही ते.
मीना का आमच्या दोघीच बोलणं ऐकायचंय की काय इथं बसून? चहा पाण्याचं बघा, मग संध्याकाळचं स्वयंपाकाचं उठायचं की नाही तुला इथून?
करता येईल की आई, आता कुठं जास्त वेळ झालाय, तीन साडेतीन वाजत आले तर करते थोड्या वेळानं स्वयंपाकाला किती वेळ लागणार आहे, करते थोड्या वेळानं, का नका काही काळजी करू तुम्ही. मी चहा ठेवते थोड्या वेळामध्ये, नाही तर शिलाला सांगते. स्वयंपाकाचं तुम्ही कधीपासून टेन्शन घ्यायला, आणि शेवंता ताई तुम्ही पण करते, तुम्ही फक्त खायचं काम करा, मी बनवते चहा आणि जेवणाचं संध्याकाळचं काय आहे ते बघते नाही का.
खायचं टेन्शन घ्या, हे कोणाला बोलायली ग, कोणाला शब्द द्यायली? टोचून बोलणं बंद करशी मीने, नाही तर बघ मी इतकं वाईट नाही तुझ्यासाठी. जरा विचार करून बोल, नंदाला आणि सासूला असं बोलतात का ग?
मग तुम्ही कशाला म्हणायले इथं ऐकायला बसली की काय, उठायचं कळत नाही का काय, चहा बनवायचं जेवण बनवायचं, तुम्ही कशाला काय म्हणायला मला? करते की मी काम मला माहित आहे, हे काम मलाच करायचे होतं, मग कशाला टोमणे तुम्ही मारायले? मी मारायले की का तुम्ही मारायले? आ बसला बसला नुसतं बसू बी नाही का? घरातले सगळे काम का मयाच ठेके ठेका घेतला काम जीवानं की मी सगळे काम करावं म्हणून? तुम्ही काय करता की नाही?
मीने तोंड सांभाळून बोल बाग, लय अति शहाणपणा करू नको, लय बोलणं व्हायले तू, तुला लाज वाटायली का कशी बोलायलीस तू?
आई, मी जर नाही बोलले ना तर तुम्ही माझा फुगा करसाल ना आकाशात सोडून देशाल, त्यामुळे ना मला बी बोलावं लागतंय. तुम्ही जर बोलल्या नाही ना तर मला बोलायला काही पिसाळ कुत्रं चावलं नाही काही नाही, त्यामुळे ना तुम्ही बी विचारपूर्वक बोलत जा.
कोणी आहे का घरात? आता कोण आलं माय? अगं शांता, मी आहे ग. कांता तू अगं कधी आली? सांगितलं सुद्धा नाहीस. अगं सांगितलं असतं तर सरप्राईज कसं राहिलं असतं सांग बरं.
आई बरे आहात का तुम्ही?
हो ग मीना, मी एकदम मस्त आहे. तू कशी आहे? शिला दिसत नाही, शिला कशी आहे? बाई शेवंता तू कशी आहेस ग?
मावशी कशी आहेस ग तू? किती दिवसानंतर येणं केलं तू?
अगं मी मस्त आहे, एकदम मजेत आहे ग शेवंता. कांता भाऊजी कुठं होता? भाऊजीला घेऊन यावं की नाही ग? तुझ्या सुना तुझे लेक सगळे बरे आहेत की? नातवंड ते सगळे बरे आहेत की? अगं त्यांनी येणार आहे तर दोन तीन दिवसानंतर, तोपर्यंत म्हटलं येऊन बघावं, तुम्हाला बोलावं भेटावं, थोडासा एन्जॉयमेंट होतो ना तेवढाच, म्हणून म्हटलं. ते पण येणार होते पण त्यांना ऑफिसचं काहीतरी काम आलं, त्यामुळं म्हणले की तू जा पुढं, मी येतो दोन तीन दिवसांनी. म्हणून मग मी आले आणि तुम्हाला सांगितलं नाही याच्यासाठी की चल म्हटलं याला सरप्राईजच देऊ, सगळेजण खुश होतील नाही का?
हिला काचा सरप्राईज, हिला तर वाटत असेल उगाच आली ही, पण जाऊ दे, माझी मावशी आहे, माझ्यासाठी आली, आमच्यासाठी आली, हिला कोण विचारायले. आई बरं झालं ना तुम्ही आला ते, किती दिवसानंतर येणं केलं. आपण किती वर्षापूर्वी भेटलो होतो, माझ्या लग्नाच्या दुसऱ्या वर्षी तुम्ही आल्या होत्या इथं, त्याच्यानंतर तुमचं काही येणं झालं नाही काय नाही, पण बरं झालं, चांगलं वाटलं तुम्ही आल्या ते, बरं झालं बघा. बाप्पा तेल मीठ लावून बोलायली ही बाई तर लयच नखरा आहे, मनातून तर बिलकुल खुश नसेल पण वरून वरून दाखवायली की बरं झालं आई तुम्ही आल्या म्हणून. हिचे नट नखरे आणि हिचे नाटकं फक्त आम्हालाच माहित होतं.
हो ना मीना, बरेच दिवस झालं भेटणं नाही, बोलणं नाही कुणाशी तेवढं. आता मोबाईलवर तेवढं बोलतो पण तुझ्याशी काय तेवढं बोलणं होत नाही काय नाही. तू आपल्या कामामध्ये बिझी राहते. शिला से शिला सोबत आहे शिलासोबत आहे माझं काही बोलणं तेवढं होत नाही, ती बिझी राहते बिचारी. तिथं दिसली सुद्धा नाही, कुठं गेली ग? मीना तुला का तुझ्या आईने शिकवलं नाही की काय? आ? कोणी सासू सासरे कोणी मोठ्या मा व्यक्ती जर घरात आल्या तर पाया पडायला काय, हात जोडायला काय तुला कोणी शिकवलं की नाही? आ
नाही बाई, पडते की पाया, त्यात काय आहे? तुम्ही असं काऊन बोलायला? आईनं सगळं शिकवूनच पाठवलं मला, काय असं वाईट शिकवलं नाही बघा. पडते पाया, तेवढं काऊन तुम्ही बोलायला टोचून? त्यांच्या देखत तरी व्यवस्थित बोला की.
अगं असू दे असू दे मीना, अष्टपुत्र सौभाग्यवती भव, चुड्या जोड्यानं राजकर्माय. काय ग शांता, विनाकारण पोहरीला बोलत राहतीस, काही बोलत राहतीस. अगं बोलत जाऊ नको ग, सुना होता तुझ्या लेकीसारखं सांभाळावं लागतंय, तेव्हा घर पुढं जातंय. छोट्या छोट्या गोष्टीला धरून बसल्यावर होत नसते बाई. शांता, तुला कळू देत जाय की माय, आता काय तू लहान नाही राहिलीस, काय नाहीस, दोन दोन सुनाची माय झालीस, लेकीचं लग्न झालंय, नातू झालाय तुला, नातवंड आहे तर मग तू जरा विचारपूर्वक बोलत जाय की बाई. हा काही सांगाव्या लागतात की काय तुला गोष्टी?
मावशी बघितलं का आता? बघा, काही न करता सुद्धा तुम्ही तिच्याकडूनच बोलल्या. असं आहे बघा आमच्या घरामध्ये, तिच्याकडूनच सगळेजण बोलतात. आईला आणि मला वेगळं पाडतात, वायली पाडतात. आता तिला कोणी काय बोललं होतं का वहिनीला, सांगा बरं तुम्ही.
शेवंता, तू कसं बोलायली, तिला तिला करायली, तिचं तिचं करायली तू. अ, वहिनीला तू आवाजावा बोलत नाहीस का? तुझ्यापेक्षा मोठी आहे की वहिनी, आणि असं कसं बोलायली तिला तिला करून? जरा आवाजावा बोलायला शिकवलं नाही का बाई तुला शांतानं, माझ्या बहिणीनं?
अन- नाही मावशी, असं काही नाही, मी आवाज आवाज बोलते वहिनीला. ते आता एकदमच माझ्या तोंडातून निघालं बघा. तसं काही नाही, आम्ही वहिनीशी चांगलंच बोलतो ना, आवाज आवाज बोलणं राहते माझं नेहमी बघा.
कांता जाऊ दे, राग सोड, काय नाही, सासा सुनामध्ये भांडणं होतच राहतात, कुठं ना कुठं तरी भांड्याला भांडं लागतच राहते. तू बस, अ, चहा ठेवायला लावते पोरीला. बरं ठीक आहे, जाऊ दे. मस्तपैकी आपण आता गरमागरम चहा पिऊता, नंतर बोलूता या विषयावर. मीना, जाऊन शिलाला आवाज दे की बाई, मला बघा वाटायले तिला बी. लेकरं कुठं हात ग? हा पोरं दिसना आलेत काय नाही तर घरामध्ये, अ, दाजी नाही तर लहाने आमचे, ते कुठं गेले सगळे? बोलव की सगळ्याला, सांग की मावशी आली म्हणा, इतक्या दिवसानंतर भेटतात ते सगळेजण, नाही का? जाय बरं, चहा बी ठेव आणि सगळ्याला बोलव बरं बाई.
हो आई, तुम्ही बसा, मी सगळ्यांना बोलून आणते, तुम्ही बसा तोपर्यंत. अ, त्यांनी तो ऑफिसला गेले तर लहाने आहेत तर त्यांना पण बोलवते, शिलाला पण सांगते आणि बाबाला पण सांगते. आ तुम्ही बसा तोपर्यंत, आराम करा जरासं. मी आता लगेच पाणी घेऊन आले तुम्हाला, नंतर चहा बी ठेवते.
ग शांता, तुझ्या सुना लय चांगल्या हाता ग. आजकालच्या पोरी बघितल्या मी, कोणी कोणाचं नसते बाई. तुझं घर एकजुटीनं जुटून हाय आणि पोरी समजदार होता, व्यवस्थित राहतात म्हणून तुझ्या घरामध्ये सुना हाता, नाही तर आता बघितलंच नाही का आजकालच्या पोरी जरासं जरासं काही झालं की जवाबाला जवाब देतात, बराबर बोलत नाही ता, नवऱ्याला घेऊन लगेच दुसऱ्या तिसऱ्या महिन्यामध्ये दुसऱ्या साईडला जाऊन वायली जाऊन राहतात, खातात पितात.
पण तुझ्या सुना आता बघ, आता जवळपास चार पाच वर्षे लग्नाला झाले दोघीच्या बी, तर बघ आता अजून घराच्या बाहेर गेल्यात का मला सांग बरं तू बाई. तुझाच शब्द व्यवस्थित जपून वापरत जाय बाई, सगळं चांगलं आहे, तुझं सोन्याहून पिवळं आहे. सुनाला सुनासारखं वागवू नको, लेकीसारखं वागव, तुझं घर असं सोन्यासारखं दिसल ग बाई शांता.
मावशी, माझी आई भले जरासं तिखट आणि कडवट बोलत असल, पण माझ्या आईमुळेच हे घर सगळं उभं आहे. नाहीतर आजकालच्या कोणत्या सुना अशा राहिल्या नसत्या, तेव्हाच निघून गेल्या असत्या. आईच्या धाकामुळं आणि आईच्या सगळ्या वागणुकीमुळं त्या दोघी जणी इथं व्यवस्थित होता. नाहीतर आजकाल तुम्ही बघितलं नाही का, खरंच तुम्ही म्हणल्या ते बराबर आहे. आजकालच्या सुना कोणी कोणाचं ऐकणार झाल्या तर लगेच नवऱ्याला घेऊन वायली निघतात. पण हे सगळं क्रेडिट माझ्या आईला जाते. माझ्या आईमुळे हे घर एकजुटीनं टिकून आहे बघा आतापर्यंत, आणि तुमच्या आशीर्वादानं बघा.
हो ग शेवंता, सगळं बराबर आहे, मला माहीत आहे. एक शांताचा स्वभाव जरा कडक स- स्वभाव आहे तिचा, पण आजकालच्या पोरीला कसं सुना म्हणून वागवता येत नाही बाई, पोरगी म्हणून वागवावं लागतंय. नाहीतर मग आता पोरी बघितल्या ना तू कशा राहतात का, लगेच उत्तर देतात. त्यामुळं ना लय जपून वागावं लागतंय. आजकाल आताचा काळ काय पहिल्यासारखा राहिला नाही बाई. पहिल्या पोरीला कमी त्रास नव्हता ग शेवंता. हा सकाळी उठून चार वाजता उठून दळण दळायला लागायचं, सगळं कामं करून मग शेताला जावं लागायचं. पण आता सगळं सुधारलंय, आता सगळं पिढी पुढं गेली, म्हणून हे हा आता पोरी सकाळी सात आठ वाजल्याशिवाय काही उठत नाही ता, त्याच्या मनामनासारखं राहावं लागते ना, काही गरजही नाही ना सात वाजल्याशिवाय उठाय, सातच्या आधी उठायची. सगळं घरातच आहे, पहिल्यासारखं काही नाही काय नाही आता. ते बराबर आहे बाई, पहिल्या पोरीला लय त्रास होता, मी समजून घेऊ शकते बाई. त्यामुळं ना अरे सगळं जसं चाललंय तसं चालू द्या. मात्र पोरी सुनायला पोरीसारखं वागव ग शांता. हा ग, मी कोणाला कुठं काय बोलते, मी कोणाला काही बोलत नाही, त्याच उलट मला येऊन काही काही बोलत राहतात. मी माझं काम करते बाई, कोणाच्या जीवावर बसून खात नाही. घरामध्ये जेवढं झालं तेवढं काम करते बघ. बरं जाऊ दे, मी लय आता माझे पाय दुखायले तू उभं राहून उभं राहून मी बसले सुद्धा नाही. अगं बसायला हवं की नाही मला, किती वेळची उभं राहून बोलायले मी तुला. चल भाई साईडला मला बसू दे.
अहो किती वेळ झोपता हो, उठा की. ओ केशव उठा की, आवाज येत असेल तुम्हाला, मात्र उठ उठना झाले, उठा की.
हम्म, काय झोपू दे ना बरं शिला, नंतर बोल ना काय बोलायचं ते. ह- आह.
ओ उठा बरं, जाऊ द्या, उठा आता, बस झालं, खूप झालं झोप ना. ते विषय घ्या कालचा मी तुम्हाला सांगू लागले ते. ते तर दुपारच्या अ, जास्त वेळ झाला, तीनच्यावरही वेळ झालाय बघा. हॉलमध्ये कोणी नाही काही नाही. चला जरासं बोला बोला आणि विषय घ्या बरं, नाही माझं संध्याकाळच्या टायमाला परत ते विषय डोकं काढते माझं आणि डोकं खराब करते. चला लवकर घ्या.
काय बापा तुझं शिला, आता थांबायचं असतं ना. आज तुला बोलणार होतो, तुला सांगितलं होतं ना, कशाला उगा विनाकारण स- अं, दुपारच्या टायमाला जरासं झोपलंय माणूस, झोपू द्यावा असतं ना. आज सुट्टीचं बी मागं करानं लावायली, तू बोलतो म्हणलं होतं ना, मग कशाला उगा विनाकारण उठवून तू हे करायली? संध्याकाळी बोललो असतो त्यात काय लय हे झालं असतं की काय? हा?
संध्याकाळची संध्याकाळ कवा होते काय माहीत आणि कवा बोलणं खायला भेटते ते बी माहीत नाही. कुठून बॉम्ब स्फोट होईल आणि कुठून काय होईल काही सांगता येत नाही. तुम्ही अगोदर विषय घ्या बापा, माझं डोकं थंड करा. मी सारखा विचार करून करून पागल व्हायची हो, नाही तर जीव द्यायची हो. बघा उठा आधी तुम्ही. शिला, ए शिला, काय व माय ताई, बोला की काय म्हणता? अगं आत्याबाई आल्या आता, कांताताई, आपल्या सासूबाईच्या बहीण होत्या ना मोठ्या कांताताई, त्या आल्या आता सगळ्याला बोलवायला. आता तुझं तुझं नाव दोन तीन वेळा घेतलं त्यांना, बोलव म्हणल्या शिलाला लय दिवस झालं बघ भेटलो नाही, बघितलं नाही, चल बरं त्याला भेटता येते बोलता येते चल.
काय कांता मावशी आली का?
हो कांता मावशी आल्या आता, चला की सगळ्याला बोलवले. बरं बरं ताई येते की. कांता आत्या चांगल्या हाता हो, त्या लय चांगल्या बाई आहेत, मस्त बोलतात, बरं झाले आल्या त्या तरी बोलणं होते आपलं त्यांच्यासोबत. चला मी आले.